नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आज आपण त्या विषयावर बोलणार आहोत ज्याची राज्यातील माझ्या करोडो भगिनी आतुरतेने वाट पाहत आहेत होय विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिना संपला सप्टेंबर सुरू झाला पण खात्यात हप्त्याचे पैसे काही आले नाहीत तुमच्या मनात एकच प्रश्न आहे हप्ता नक्की कधी पडणार पैसे मिळणार की नाही तुमची ही चिंता दूर करण्यासाठी आणि तुमच्या प्रश्नांची अचूक उत्तरं देण्यासाठी आजचा हा विशेष कार्यक्रम आता थेट येऊया आपल्या आजच्या मुख्य प्रश्नाकडे सगळ्या भगिनींना प्रश्न पडला आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून का जमा झाला नाही साधारणपणे महिन्याच्या ठराविक तारखेला येणारे का रखडले तर यामागे एक अत्यंत महत्वाचं कारण आहे शासनाच्या निदर्शनास आले आहे की अनेक अपात्र महिला या योजनेचा लाभ घेत आहेत काही सरकारी कर्मचारी आयकर भरणाऱ्या व्यक्ती किंवा इतर अटी पूर्ण न करणाऱ्या महिलांची नावे लाभार्थी यादीत आढळून आली आहेत त्यामुळे सरकार सध्या लाभार्थी याद्यांची कसून तपासणी करत आहे आपण म्हणतो या पडताळणीमुळेच अपात्र लाभार्थी वगळले जातील आणि फक्त पात्र भगिनींनाच योजनेचा लाभ मिळेल याच कारणामुळे ऑगस्टचा हप्ता जमा होण्यास विलंब होत आहे तुमच्या मनातली धाकधुक मी समजू शकतो पण आता मी तुम्हाला देणार आहे ती बातमी ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात सरकारी सूत्रांकडून आणि विविध विश्वसनीय माध्यमांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे ऑगस्ट महिन्याचा रखडलेला हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे इतक नाही तर एक मोठी शक्यता वर्तवली जात आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता असे सप्टेंबर देण्याचा विचार करत असल्याची दाट शक्यता आहे आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की नेमकी तारीख काय तर ऐका जरी दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता असली तरी सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही पण पड़ पडताळणीचे काम अंतिम टप्प्यात असल्याने कोणत्याही क्षणी सरकार याबाबत घोषणा करू शकते त्यामुळे थोडा धीर धरा तुमच्या हक्काचे पैसे लवकरच सरकार घोषणेची तयारी करत असताना आपण एक छोटी पण महत्वाची गोष्ट करायची आहे आपलं बँक खातं चालू आहे की नाही हे तपासा सर्वात महत्वाचे म्हणजे आपलं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे का म्हणजेच तुमची ई केवायसी पूर्ण आहे का याची खात्री करा अनेकदा पैसे जमा होऊनही केवळ या तांत्रिक कारणांमुळे ते खात्यात दिसत बहीण योजनेचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे शासनाच्या अधिकृत घोषणेकडे लक्ष ठेवा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका तुमच्या सक्षमीकरणासाठी सुरू झालेली ही योजना अविरत सुरू राहणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये इथे